नमस्कार मंडळी मंडळी आज पुसेगाव बैल बाजारात आलेलो आहे. आज सत्तावीस डिसेंबर, पुसेगावचं मैदान पण आहे हिंदकेसरी आणि पुसेगावचा बैल बाजार पण आहे. तर पुसेगाव बैल बाजारात कोणकोणती वासरं आलेली आहे, कोणकोणते बैल आलेले आहे पाहूया. आज पुसेगाव बैल बाजारातील बैलांचे जे बाजारभाव आहे ते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहुणं कुठलं वासरू आहे?
हे आंधळी, आंधळी तालुका माण, जिल्हा सातारा.
साताऱ्यामधलंच आहे का?
हम्म.
काय सांगायला याचं?
त्याचं सांगायला वीस हजार सांगतो ते, आता घेऊ इकडं तिकडं जमवून.
वीस हजार. किती महिन्याचा आहे?
हे सहा महिन्याचं आहे.
सहा महिन्याचा आहे का? पैदास कुणाची आहे हो?
पैदास आमचा घरचाच बैल आहे.
बैलाचीच आहे का?
हम्म.
काय होती फायनल किती होती याची?
फायनल देऊ की इकडं तिकडं जमवून.
किती आणलेत आज?
चार पाच.
चार पाच. यांचे सांगा बरं.
साडेआठ महिन्याचा.
हा किती साडेआठ महिन्याचा आहे का?
हां.
याचे काय सांगायला?
त्याचे सांगायला चाळीस हजार.
कसं आहे दाताला?
दाताला आदतच आहे.
पैदास आहे का?
हम्म, पैदास आहे. हे बी घरच्याच आहे, ते तेवढा बाहेरचं आहे.
हा का?
हम्म. पडेल ते.
हा पलीकडचं कोणाचं? याचे काय सांगायला?
त्याचे पस्तीस हजार रुपये सांगायला.
किती महिन्याचा आहे?
हे सहा महिन्यात.
सहा महिन्याचा आहे का? शेतकरी आहे ना?
हो, शेतकरी.
काय होती फायनल काय होईल याचे?
फायनल होईल की, करू इकडे तिकडे.
मोबाईल नंबर आहे आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठरा एकोणचाळीस एकोणसत्तर.
पाहुणं कुठलं आहे वासरू?
वासरू शेळगाव.
शेळगावचं. काय सांगायला याचं?
पंचवीस हजार.
किती महिन्याचं आहे?
नऊ दहा महिन्याचं.
घरचंच आहे का?
नाही, व्यापार आहे आपला.
व्यापार आहे का?
हो.
काय होती फायनल काय होती?
फायनल ते अठरा होईल.
किती आणले होते आज?
दहा बारा होते.
दिली का?
दिले एक सात राहिले.
यांचे काय सांगायला? आपलेच आहे काही?
हो, आपलेच आहे.
त्यांचे सांगा बरं.
याचं वीस हजार सांगतोय.
वीस का?
हो.
याचे
ते पंचवीस.
पंचवीस हजार.
हो.
कुठलं रान आहे
हां,
हे? कुठले रानातली?
हे आपल्या खेड्यातलेच आहेत.
खेड्यातली का?
हो.
यांचे काय?
ते पलीकडल्याच बावीस.
मोबाईल नंबर द्या आपला.
सत्तर त्र्याऐंशी सत्तावन्न त्रेपन्न साठ.
हां.
पाहुणं कुठलं आहे वासरू आहे?
सांगोला सांगोला.
काय आहे सांगायला याचे?
हे चाळीस हजार सांगते.
किती महिन्याचं आहे?
सात महिन्याचा.
खिल्लारमध्ये ना प्युअर?
हां, केलं मग.
किती आणलेत आज?
चार आणले.
बाकीचे कुठे?
बाकी ही चार आहेत.
त्याचे काय सांगायला यावर?
त्याचं पंचेचाळीस सांगतो.
पंचेचाळीस हजार. कुठलं आहे रानोडे?
हे जत भागातला.
जत भागातले.
हां.
काय होतील फायनल याचे?
फायनल याचं पस्तीस.
पस्तीस हजार.
हां.
त्यांचे सांगा ना काय.
त्याचं तीस हजार.
इकडे आण, जवळ आण जरा. याचे तीस हजार का?
हां.
किती महिन्याचा आहे हो?
हे सात आठ महिन्याचं आहे. आठ महिन्याचं.
कितीला मागणी झाली आता बाजारात?
मागणी सतराला अठराला मागते.
सतरा अठराला आणले. तुमची काय अपेक्षा आहे मग?
बावीसशे.
बावीस. मोबाईल नंबर आहे ना.
नव्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस एकोणपन्नास त्र्याऐंशी.
पाहुणं कुठली वासरे?
फलटण तालुका, हिंगणगाव, बोयटे, श्याम बोयटे.
काय आहे सांगायला यांचे?
त्याचे पंचेचाळीस, त्याचे पासष्ट.
याचे पंचेचाळीस आणि याचे पासष्ट का?
हां.
कोणती ती जाती?
हे देशी खिलार.
दे देशी कलरमध्ये.
हां.
पैदास कुठली?
पैदास हे जी अं, बदलापूरचा शंकर.
बदलापूरचे शंकर.
हां.
कितीला झाली हो मागणी?
मागणी पंचेचाळीसवाल्याला झाली एकोणतीसला आणि पासष्टवाल्याला झाली अडतीसला.
याची एकोणतीसला झाली आणि याची अडतीसला झाली.
अडतीसला. हां.
काय अपेक्षा आहे आपली मग?
आता याला पंचेचाळीस आले पाहिजेत आणि त्याचे पस्तीस.
हां, याचे पंचेचाळीस आणि याचे पस्तीस का?
हम्म.
मोबाईल नंबर द्या आपला.
सत्तर एकोणचाळीस एकसष्ट एकोणसत्तर सत्याऐंशी.
हां हां शेतकरी आहे ना?
शेतकरी.
पाहुणं कुठलं वासरू आहे?
सांगोला.
सांगोल्याचं. काय यायचे सांगायला?
तीस हजार.
तीस हजार. किती महिन्याचा आहे?
हा महिने.
दहा. कितीला झाली मागणी?
बावीसला.
बावीसला. तुम्ही काय म्हणताय?
सत्तावीस.
कमी नाही का काय?
कमी नाही.
किती आणलीत आज?
दोन आहेत.
कुठे अजून? हे पण नाही. याचे काय सांगायला?
पस्तीस.
पस्तीस हजार. आदत आहे अजून? काय होईल फायनल हो याचे?
बत्तीस.
मोबाईल नंबर द्या असं.
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकवीस डबल झिरो ब्याण्णव.
पाहू ना, कुठलं वासरू आहे हो?
मोरे शिंदेवाडी.
काय याचे सांगायला?
ऐंशी ऐंशी.
ऐंशी हजार. किती महिन्याचा आहे?
दहा महिन्याचं.
कोणती ती जात याची?
म्हैसूर.
म्हैसूर.
कितीला मागणी झाली याची?
त्याची झाली मागणी तीसला.
पायदास कोणाची आहे? पायदास पायदास
पहिले सीमेश्वर
सिमेश्वरचं.
सोमेश्वर.
हा.
काय होईल फायनल, काय होईल याची?
फायनल होईल की त्याचा पन्नास पंचावन्न.
शेतकरी आहे ना?
हा, शेतकरी झाले आम्ही, हे पारी नाही काय नाही.
मोबाईल नंबर आहे आपला?
मोबाईल नाही. आहे माग माझा दादा सांग नंबर मोबाईल.
हा समजा त्या समजा.
एकोणनव्वद त्र्याऐंशी पंच्याऐंशी चौतीस बावन्न.
हां, किती आणले होते आज?
शेअर आहे त्यांचं.
चार आहे.
हम्म.
काय आहे त्याचे सांगायला मधल्याचे?
त्याचं पस्तीस सांगतो.
पस्तीस. याचे किती हजार? साठ. त्याचे पायदास कोणाचे? इकडे आहे ना, जवळ आहे ना.
म्हणजे जाय बाबा, ते मालक गेला तिकडे.
मालक मालक तिकडे गेले, मालक गेले तिकडे त्याचे.
त्याचा मालक साठ सांगतो या.
हा का? मालक साठ सांगतोय का?
मालक सांगतो ते साठ हजार त्याची किंमत.
चार आणली होती का आपण?
हा, ही चार लाईन आपली म्हणजे एका गावातली आहे.
एकाच गावातली का?
हा, एका गावात.
कुठले वासरू?
धर्मपुरी.
काय आहे सांगायला याचे?
सत्तर हजार.
सत्तर हजार. कसं आहे, दुसरा आहे का आदत आहे?
आजच आहे.
किती महिन्याचा आहे?
दीड वर्षाचं.
हां, दीड वर्षाचा.
दीड वर्षाचं. हा.
पायदास कुठली?
आयला तिकडे विकत आणलेलं आहे.
विकत आणल्या. किती आणल्यात आज?
एवढीच.
एक का? कितीला मागणी झाली हो?
ते मागते ती पन्नास हजारापर्यंत.
पन्नासला. कसं आहे पुसेगावचा बाजार, कसा भरला आज?
चांगला बाजार भरलाय.
चांगला आहे का?
हा.
काय अपेक्षा आहे आपली?
काय पंचावन्न.
मोबाईल नंबर द्या असेल तर.
हा, पंच्याण्णव सत्तावीस बावीस ब्याऐंशी पंचावन्न.
कुठले वासरू पाहू ना?
हे वॉटर स्टेशन विकले.
काय सांगायला याचे?
याचे सांगितले पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हा, शेतकरी आहे आपण.
दाताला आदत आहे का?
हो, आदत आहे, अकरा महिन्याचं वासरू आहे आता.
घरचं आहे का?
हा, घरच्या गायचे आपण.
पायदास कुठली?
हे म्हैसूरमधले
म्हैसूरमधली. किती आणले आज?
एकच एकच आणले आपण.
कितीला मागणी झाली आता?
आता गेले पंचेचाळीस पर्यंत मागून गेले.
पंचायत हजार मागे.
पंचेचाळीस. गाड्या वगैरे पळाला नव्हता
हा हा, पळाला.
व्हिडिओ आहे ते.
व्हिडिओ बिडिओ आहे.
आहे का? काय होईल फायनल, काय होईल?
फायनल देऊ की पंचावन्न नको.
इकडे तिकडे कोण आपण पंच्याऐंशी साठ पण देऊन टाकू.
मोबाईल नंबर द्या आपला असून.
सत्याहत्तर छप्पन झिरो सहा साठ बारा.
पाहू ना कुठलं वासरू आहे?
निमसोड कदमवाडी.
या ना जवळ या ना वासरू. काय सांगायला याचे?
एकवीस.
एकवीस हजार. किती महिन्याचं आहे?
अकरा.
घरचं आहे का?
घरचं.
कितीला झाली मागणी आता बाजारात?
बाजारात एक एक लाख रुपये.
मागणी तुम्ही काय म्हणताय?
हा. एकवीस.
एक लाख वीस हजार.
शेवट.
एक लाख वीस हजार का? पैदास कुठली?
अं, शंभूजी.
शंभूची आहे का? शेतकरी आहे का?
शेतकरी.
काय होईल फायनल, काय होईल याची?
एकवीस करू म्हणते.
एकवीस हजार. मोबाईल नंबर आहे आपला?
शहाण्णव तेवीस एकशे सत्याहत्तर नऊशे सत्याहत्तर.
हं. हं. किती आणल्यात?
एकच.
पाहू ना कुठला बैल हो?
वांजोळी.
काय सांगायला याचे?
ते सांगितले पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. किती महिन्याचा आहे?
हे अठरा महिने.
अठरा महिन्याचा.
हम्म.
पैदास कुठली?
हे पेलडोनचे माळे सवळ्या बैलाचे.
गाड्याला पळवलं आहे का?
नाही नाही,
नाही पळवला का? शेतकरी का?
शेतकरी.
किती होईल फायनल, किती होईल?
थोडंफार इकडे तिकडे जास्त नाही.
कोणती ती जाते याची कोसामध्ये?
कोसा धनगरी कोसा.
धनगरी किल्ला. मोबाईल नंबर आहे ना आपला?
शहात्तर वीस एकोणनव्वद बेचाळीस सदुसष्ट.
पाहुणं कुठला आहे बैल?
नांदोश.
काय सांगायला याचे?
पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हम्म.
पैदास कुठली?
फायदाच काय एवढं माहित नाही, म्हणजे आमच्या मोठ्या भावाचं.
कितीला झाली मागणी बाजारात?
नाही अजून तसं काय.
नाही का?
हां,
काय होईल फायनल, काय होईल याचे?
फायनल भाव आल्यानंतर काय एवढं माहित नाही आपल्याला.
याचे काय सांगायला याचे याचे काय सांगा? दीड लाख रुपये.
हो हो,
तो कसा आहे दाताला?
तोच आहे.
दुसरा आहे का? जात कोणती त्याची?
हा, नाही एवढं नाही काय आपल्याला माहित.
जात कोणती?
आपण काय हे नाही हो, शेतकरी आहे आपण.
मोबाईल नंबर आहे आपला. Mobile number
पंच्याण्णव बावन्न एक्केचाळ
हां,
चौऱ्याहत्तर साठ.
कुठून आहे पाहुणं?
वाई तालुका.
वाई. काय सांगायला याचे?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. किती महिन्याचा आहे?
सोळा महिन्याचं.
घरचा आहे का?
घरचं आहे.
कितीला झाली मागणी?
तीसपर्यंत गेले.
तुम्ही काय म्हणताय मग?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कमी नाही काय?
झाला व्यवहार तर होणार की.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
नव्वद पंच्याहत्तर बावीस बत्तीस शहाऐंशी.
किती आणले होते आज आज?
एकच आणलं आहे.
एकच. पाहुणं कुठलं आहे?
हटावच आहे.
काय सांगायला याचे?
काय सांगायला वीस हजार.
वीस.
हा,
किती महिन्याचा आहे?
आठ महिन्याचं आहे आता.
कितीला मागत आहेत?
मग ते दहा अकरा बारापर्यंत जाते.
पायदास कुठली?
हा, बैलच आपलं का ह्याचंच आहे, म्हणजे गावातलाच बैल आहे तो.
पायदास गावातलं आहे का?
हा, पळणारा बैल आहे आपला.
पळणारा बैल आहे त्याचा.
येत आहे का लय?
हो, येत आहे तसा.
हो काय आमचा पप्पा आले, पप्पा आले.
हा का?
नमस्कार.
नमस्कार. काय होईल फायनल? काय होईल याची?
फायनल आम्ही म्हणतोय वीस हजार किंमत सांगतोय, त्यातून काय कमी जास्त जरा करूया जरा.
हां, हे संघातले लोक, हे संघातली.
हां,
हे संघातले ऐकाना चालायचं ऐकत नाही.
यात्रेला आणायसाठी घातली. यात्रेत आणायचं म्हणून घातली हो.
मोबाईल नंबर आहे आपला.
नव्याण्णव एकवीस पंचेचाळीस एकोणनव्वद झिरो एक.
हं. कोणती ती जात याची?
हा, धनगर केला राव.
जात कोणती? धनगरी केला.
विचारतो विचारते येते आपण.
कुठले वासरू?
खटाव.
काय सांगायला याचे?
त्याचं तीस हजार रुपये.
तीस हजार.
हो,
किती महिन्याचा आहे?
ते आहे बारा महिन्याचं.
कितीला मागणी झाली आता?
मागणी झाली आहे एकोणीस हजार रुपयाला.
एकोणीस. तुम्ही काय म्हणताय?
आम्ही म्हणतो शेवट पंचवीस हजार रुपये.
पंचवीस. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार पंच्याऐंशी एक्क्याण्णव झिरो सहा.
हं.
बोल बसला
पाहुणं कुठलं वासरू आहे?
बाबा, मग मला माहित नाही ते मालकाला.
पाहुणं कुठलं आहे वासरू?
हे वासरू हे आहे नांदगिरी.
नादगिरी. काय सांगायला याचे?
पंचवीस हजार रुपये किंमत.
पंचवीस. किती महिन्याचा आहे?
अकरा महिने.
अकरा महिन्याचा. किती झाली मागणी?
मागणी काय चालली अठरा एकोणीस अठरा.
अठरा एकोणीस अठरा. शेतकरी आहे का?
हो सर.
घरचं आहे का कसं आहे?
घरचा तर का काय इतकाच आम्ही काय धंदा करतोय बोला.
मोर जाऊ नका, मोर जाऊ नका.
काय होईल फायनल? काय होईल
नाही, दुसऱ्याला येणार नाही, येऊन देणार नाही.
फायनल? काय होईल?
तुम्हाला किती पाहिजे सांगा मला, तुम्ही सांगा आम्हाला. तुम्हाला घ्यायचे ना सांगा तुम्ही की बाबा एवढा घेतो आम्ही.
मोबाईल नंबर आहे आपला, सांगा.
आहे की नव्याण्णव पंच्याहत्तर सदुसष्ट एकोणनव्वद बारा.
हां, किती आणलेत आज?
नाही, आपलं एकच घरचं आहे, एकच एकच आहे, एकच.
एकच आहे ना?
आपण व्यापारी नाही.
पाहुणं कुठला बैल आहे?
ठीक आहे.
कुठला आहे पण गाव?
विसापूर.
काय सांगायला याचे?
त्याचं वीस हजार सांगितलं.
वीस हजार. किती महिन्याचा आहे?
नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिन्याचा आहे का? कितीला झाली मागणी?
मागणी चौदा हजाराला झाली.
चौदा हजाराला. काय अपेक्षा आहे आपली?
आमच्या सतरा हजार.
शेतकरी का?
हो, शेतकरी.
मोबाईल नंबर द्या आपला.
नव्वद अकरा पाचशे एक पाचशे शहाण्णव.
काय
पाहुणं कुठला बैल आहे?
तो खटावचा बैल आहे.
खटावचं.
हां, त्याचं सांगतो पंचेचाळीस हजार रुपये.
काय सांगायला याचे? पंचेचाळीस हजार का? किती महिन्याचा आहे?
तो दहा महिन्याचा आहे.
किती झाली मागणी आता?
मागणी झाली तीसला.
कितीपर्यंत द्यायचं मग आपल्याला?
द्यायचं की पस्तीस छत्तीस हजार रुपये.
कमी नाही काय?
नाही कमी.
याचे काय?
त्याची एक्कावन्न हजार रुपये.
कोणती ती जात याची?
ते देशी खिलारमधले.
देशी केलं. किती झाली मागणी याची?
त्याची झाली छत्तीस हजार.
छत्तीस हजाराला का? काय अपेक्षा याची?
त्याची अपेक्षा आपली चाळीसच्या वर न्यावं म्हणून.
शेतकरी का?
हो, शेतकरी आहे.
मोबाईल नंबर आहे आपला.
अठ्ठ्याण्णव पाचशे बत्तीस तीनशे ब्याऐंशी.
पाहुणं क काय सांगाल बैलांचे?
त्याचा आपण नव्वद हजार रुपये सांगतो.
याचे नव्वद हजार का? आणि त्याचे दिलं आहे का?
ते दिला आहे आपण.
हा कसा आहे दाताला?
संपला आहे. सहा महिन्याचा बडावा आहे.
सहा महिन्यात बडा आहे का?
बडावा आहे.
कसं आहे शेती कामाचं आहे कसं आहे?
शेती कामाला, शेती कामाला.
काय होईल फायनल? काय होईल याचे?
त्याचं फायनल आपण देऊ पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
पाळणार नाहीत नाही.
मोबाईल नंबर द्या परत एकदा.
अठ्ठ्याण्णव पाचशे बत्तीस तीनशे ब्याऐंशी.
हां हां.
गाडी जायला होय म्हणताय. आयला आता ती गेली पोर गाबरी कुठं ठेवून आता तुझी चावीच नाही ट्रॅक्टरची. हा त्याचं नव्वद.
नव्वद.
हा हा
पाहू ना कुठला बैल आहे?
हे खोकडे
काय सांगायला याचे?
त्याचं नव्वद आहे.
नव्वद हजार. कसं आहे दाताला?
सात महिन्याचा आहे, पेत आहे, काय गाय आहे त्याची.
सात महिन्याचं आहे का? ही गाई आहे का?
हम्म.
किती आणली होती आज?
एकच आणला एवढा.
एकच आणलंय. कितीला मागणी झाली हो?
मग नाही अजून मागितलं, आत्ताशी आलो या.
पायदास कुठली? पायदास
तर आम्ही गाभण घेतली होती काय.
गाव बघितली होती का?
हम्म.
काय होईल फायनल हो याचे?
काय नाही, काय पन्नास पर्यंत द्यायचा.
शेतकरी का?
हां शेतकरी.
मोबाईल नंबर द्या.
शहात्तर सहासष्ट एकोणपन्नास पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस.
हां, पाहुणं कुठून आहे?
संगमवाडीहून आले.
संगमवाडीहून का?
हां हा, खरेदी केली.
काय खरेदी केली का आज? कधी आले होते काल?
काल रात्री आलो होतो.
किती झाली खरेदी मग याची?
ती साडे बत्तीस हजाराला झाली.
शेतकऱ्याकडून घेतला?
नाही, हा शेतकऱ्याकडूनच घेतलाय.
किती घेतली आज?
दोन घेतली.
दोन घेतली.
हां.
कसं आहे पुसेगावचा आज बाजार?
पुसेगावचा बाजार चांगला आहे.
रांग कसं आहे आजचं इकडं म्हणजे वात?
रान चांगले, रानासाठीच आम्ही इकडे आलोय.
हा का?
हां, पळतं या रानची बैल, त्यामुळे आम्ही इकडे खरेदी करायसाठी आलो.
चांगले वासरू सगळं.
हां.
बँगलोर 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 ते कुठे पुढे चालू तसलंच झालं.
पाहू ना आपलं आहे का?
हो.
काय सांगायचे?
ए बाळूसाहेब, ह्याच काय सांगायचं युट्यूबला सांगा की.
काय किंमत सांगायला बैलाची?
आणि मालक तिकडे बसलाय बघ. आपण सांगा की. गिरायक नाही युट्यूब वाले.
नाही बोलत का? पाहू ना कुठलं वासरू आहे हो?
दारपोळीचा त्याचं पन्नास सांगितलं.
काय सांगायला याची? पन्नास हजार. कसं आहे दाताला?
अजून नऊ महिने
नऊ महिन्याचं आहे. कितीला मागणी झाली?
मागणं मग तीसला झाली.
तुम्ही काय म्हणताय मग?
आम्ही चाळीस म्हणतो शेवट.
कमी नाही काय?
नाही.
शेतकरी का?
हो.
किती आणलेत आज? किती आणले होते?
एक आहे, हे एक आहे.
हां हां, मोबाईल नंबर द्या.
घ्या की शहाण्णव एकोणनव्वद चौऱ्याहत्तर बहात्तर एकोणपन्नास.
हो, दोन वर्ष जास्त वय साधारण.
कुठली कालवड
आपण अं, विकत घेतलेले आहे उंबरमाळमधून.
विकत घेतलेली आहे का?
वडील सांगतील आमची माहिती सगळे.
तिची आई
वडील वडील सांगतील.
कुठे आहे ती?
दादा.
बोला बोला. पाहुणं कुठली आहे कालवड?
पाण्याची फडतरवाडी.
काय यायची सांगायला?
त्याचं एक लाख रुपये सांग.
सांगतोय. आई कुठली आहे तिची?
हा हा इथं उंबरमळचे.
आई कुठली? उंबरमळची. पैदास कोणत्या याची?
तेव्हा आमच्याकडे सोन्या म्हणून बैल होता, त्या बैलाची फडतरवाडी.
हां. किती वेताची होती?
आत्ता गाई दुसरी आहे, पाच महिन्याची गाभण आहे.
हां. तिची आई किती वेताची?
आहे ते चौथ्या येताची. आत्ता
कितीला झाली मग मागणी आता?
आत्ता आलोय, अजून मागणी बिगणी काय नाही.
आज माग. जात कोणती तिची?
खिल्ला व्यवहार केला.
प्युअर केला. काय काय आणलं आज?
आज बैल आणली ती
बैलांची द्या ना माहिती थोडी.
चालते.
या ना. याचं काय सांगायला?
त्याचं पाच लाख रुपये सांग.
पाच लाख का?
हा चौसा
कसं आहे दाताला? चौसा.
त्याचं त्याचं मधल्याचं अकरा लाख, पलीकडल्याचं अकरा लाख.
हां.
नाव तेवढं सगळं विसरा माझं.
पैदास कोणाची याची?
ह्यो आटपाडीचा जालेंद्र चव्हाणाचा बैलाचा बैल आहे.
हां.
हे चनेगावचा बैलाचा बैल मधला आहे. पलीकडला मेटकरच्या बैलाचा बैल आहे.
रेतन वगैरे किती झाले त्यांचे?
रेतन आता झाली की दोन दोन एक हजार काही झाली.
हिच्या दोन एक हजार का? आणि याच्या
त्याचे किती साठ सत्तर झाले.
नाव काय यांची?
सोन्या राजा ते निशान.
याचं सोन्या आणि याचं हां निशान. मोबाईल नंबर द्या आपला.
नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी एकोणसत्तर एकोणचाळीस.
हं, हं.
नाव सांगू?
नाव सांगा.
तुकाराम जयसिंग जाधव, फडतरवाडी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
प्रदर्शनाला वगैरे नेलं ते कुठं?
नेली देखील हे घटप्रभा चॅम्पियन झाला ह्यो
घटप्रभा चॅम्पियन कुठं?
घटप्रभेला.
घटप्रभेला.
पुन्हा डबल चॅम्पियन कंकणवाडीला झाला.
हा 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 नाव होतं
हा नव्हता नेला. हम्म.
किती होतील फायनल काय होईन यांचे जोडीचे? याचे
फायनल तर दोन्ही होणार की पंधरा लाख.
पंधरा लाख. एका एकाचे किती होईल?
आम्ही वासरे घेताना चार पाच लाखाला घेतली एक एक.
चार पाच लाख. किती आता गाय घरी?
म्हणजे तेवढीच काय.
तेवढीच. पाहुणा कुठला बैल आहे?
हा बोसरे.
भोसरे. काय सांगायला याचे?
हे चाळीस हजार सांग.
चाळीस. आदत आहे ना अजून?
हा,
कोणती ती जात याची?
हे म्हैसूरमध्ये.
म्हैसूरमध्ये का?
हां हा, घरचं.
घरचं आहे कसं आहे? कितीला झाली मागणी याची?
याची मागणी पस्तीस हजार.
पस्तीसला. तुम्ही काय म्हणताय मग?
फायनल चाळीस.
चाळीस हजार. किती आणल्यात?
एकच.
एकच. मोबाईल नंबर आहे ना?
शहाण्णव सत्तावन्न अठ्ठावीस पंचवीस चोवीस.
शेतकरी का?
शेतकरी.
हॅलो, त्यांचा पळणार बैल होता मारते चांगला, मुलाखत घ्या त्यांची जरा.
पाहुणं कुठली वासरे?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. काय सांगायला याचे?
सांगा की मुलाखत घ्या.
व्यवहार झाला नाही दोन्हीचा.
दोन्हीचा झाला का? विकली का?
हो हो.
कुठे गेली?
आता कोणी काय त्यांचा व्यापारी आहे.
व्यापारी आहे ती.
व्यापारी का? किती आहे घरी बैल?
भाऊ आहे ते दोन्ही पण.
बैल किती आता घरी?
पहिलं घरी नाही ती दोन्ही भाऊ आहे ती काय.
हा. किती झाली खरेदी?
कुणीकडे आहे?
किती झाली?
काय तिकडे होत पन्नासला दोन्ही दिलेत.
आम्ही म्हटलं तिकडे गेल्यानं फोन लागणार नाही काय नाही आपलं.
घरची होती का?
हो, घरचे आपले भाऊ होते ते.
आधी कॉलेज पैसे फोन केला पहिला.
चांगला होता बाजार पुसेगाव.
होय, बरं आहे तसं.
बरं आहे ना?
आल्या आल्या विकली बिकली झालं.
हो, माहिती द्या.
कसा आहे बाजार पुसेगावचा?
चांगली आहे, उलाढाल चांगली होती आता सध्या.
होते ना?
हम्म.
किती कधी आलते तुम्ही?
आत आता पोचलो न एका तासाचा सौदा झाला त्याचा.
सकाळी पोचलोय मी तर आता आता एक एकच तास झाला.
एक तास.
हम्म.